श्रावण आहे, आज कृष्ण एकादशी. पण श्रावण म्हटला का तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे, भगवान शंकराची आणि नवनाथांच्या पोथीचं पारायण सेवा करणं हे सगळ्यांना माहित आहे. पण श्रावणामध्ये चार प्रकारचे नवरात्र येत असतात. पहिलं नवरात्र म्हणजे कुठलं? नाग देवतेचं नवरात्र, नागपंचमी. नागाचा फोटो लावणं आणि त्याला आघाड्याच्या पानांचा हार घालणं. तुम्ही तसंच केलं ना का? तर साप नाग चावला, आघाड्याची पानं चावून खाल्ली, त्याचं विष बाधत नाही. ज्या लोकांच्या स्किनवर, त्वचेवर पांढरे डाग आहे, आघाड्याची मुळी जर देशी गाईच्या गोमूत्रात उगाळून त्याचं लेपन जर त्या डागावर केलं, महिना सव्वा महिना कुठल्याही डर्मेटॉलॉजिस्टकडे जाण्याची गरज नाही, आजार बरा होतो. आघाड्याची मुळी मार्गशिष्य पौर्णिमा, दत्त जयंती ह्या दिवशी काढली, पूजा केली आणि ती जर पाकिट आणि पर्समध्ये ठेवली, त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये, कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश मिळतं, त्याची आघाडी प्रगती होते, त्याला आघाडा म्हणतात. आता फक्त नागपंचमीपासून इथे आलो. नागपंचमी आटोपलं की पुढे येतं नारळी पौर्णिमा, सागराचं नवरात्र. आगरी कोळी लोक मुंबईचे तुम्ही बघितलं टीव्हीवर, ते लोक सागरावर जातात, पूजा करतात, नारळ अर्पण करतात. का? शीघ्र कोपी तो सागर शांत राहावा, त्यावर आपली रोजीरोटी चांगली चालावी म्हणून कोळी आगरी समाजातले भाविक सागराची पूजा करतात. पण सागर कोण आहे? लक्ष्मी मातेचे ते पिता आहे, भगवान विष्णूंचे ते सासरे आहे. आणि म्हणून लॉजिक असं आहे, सासऱ्याची जर पूजा अर्चा सेवा केली, जावाई आणि मुलगी डबल आशीर्वाद देतात, विष्णू लक्ष्मीचे आशीर्वाद त्यांना जास्त. म्हणून आपल्यापेक्षा त्यांच्याकडे सोनं जास्त आहे की नाही बघा. मला वाटतं तिरुपती बालाजी नंतर कुठं जास्त, तर ते कोळी बांधव किंवा आगरी. आपल्याकडे लोखंडाच्या साखळ्या घरा घरामध्ये नसतील, त्यांच्याकडे त्याच्यापेक्षा जाड सोन्याच्या साखळ्या ह्या गळ्यामध्ये दिसत आहेत. का श्रीमंत? सागराची सेवा. आणि म्हणून त्या दिवशी नारळी पौर्णिमा आणि त्याच दिवशी रक्षाबंधन. आता रक्षाबंधन जर बोलायचं झालं, तुम्ही कॉन्व्हेंट किंवा इंग्लिश मिडियम विद्यार्थ्यांना विचारा, कॉलेजच्या मुला मुलींना, कधीपासनं रक्षाबंधन, ते म्हणणार आम्हाला ते नाही माहिती, आम्हाला फ्रेंडशिप डे कधी येते माहिती आहे, आम्हाला रोज डे कधी आहे ते माहिती आहे, ते गळ्यामध्ये काय रबराचे बँड घालायचे ते डे माहीत आहे, मग रक्षाबंधन डे कुठे गेला?
नेमकं त्या दिवशी शाळेला सुट्टी असते राखी पौर्णिमाला. म्हणून आपण नव्या पिढ्यांना सांगा, भगवान कृष्णाच्या बोटाला सुदर्शन चक्र घासलं, त्यातनं रक्त यायला लागलं. त्या क्षणी त्यांची मानलेली जी भगिनी होती द्रौपदी, साडीचा पदर फाडला आणि त्या साडीचं रेशीम वस्त्र कृष्णाच्या बोटाला बांधलं. कृष्णाने द्रौपदीला वचन दिलं की तू माझी मानलेली बहीण, तुझ्यावर संकट आलं तर हा भाऊ तुझ्या पाठीशी उभा असेल. द्रौपदीचं चीर वस्त्र हरण आणि वस्त्र पुरवण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलं. तिथून पुढे रक्षाबंधन, बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ त्या बहिणीचं त हयात रक्षण करेल, रक्षाबंधन हे वचन देतो. हे होतं ना होतं कृष्ण जयंती आपण केली. कृष्ण भगवान विष्णूंचा आठवा अवतार. पुत्र असावा कृष्णासारखा, पती असावा कृष्णासारखा, पिता असावा कृष्णासारखा, मित्र असावा कृष्णासारखा, शत्रू असावा कृष्णासारखा. कृष्णावर खूप बोलण्यासारखे, पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे देव दुपारी माध्यान्ह काळी जन्माला आले या पृथ्वी तलावर. अपवाद फक्त आणि फक्त भगवान श्रीकृष्ण आहे, जे रात्री बारा एकोणचाळीसला जन्माला आले मथुरेमध्ये, मामाच्या तुरुंगामध्ये, वासुदेव आणि देवकी यांच्या पोटी. युग होतं द्वापार युग, पाच हजार वर्षापूर्वी. आणि श्रावण कृष्ण अष्टमीला रात्री बारा एकोणचाळीसला. आणि म्हणून आपण ती कृष्ण अष्टमी आपण रात्री बारा एकोणचाळीसला, दुसऱ्या दिवशी गोपालकाला दहीहंडी फोडली, गोपालकाला खाल्ला. पण दहीहंडीच्या त्या पात्राचा तुकडा जर आपण आपल्या तिजोरीमध्ये धान्यात ठेवला, त्या सेवेकऱ्याच्या घरात धन आणि धान्य कधीच कमी पडत नाही, लक्षात घ्या. म्हणून आता कोणी काय दहीहंड्या काय फोडलेल्या आहे आणि काय केलेलं आहे, आता त्याच्यावर बोलायला वेळ कमी आहे आपल्याकडे. शेवटचं आहे नंदी नवरात्र. या दिवशी आपण बैलांचा पोळा करतो. बैलांना स्नान घालणं, सजवणं, बाशिंग लावणं, हळदीचे छाप मारणं, मारुती मंदिरापर्यंत मिरवणं, घरी आणणं, शेतकऱ्याच्या पत्नीने बैलांना ओवाळणं, पूजा करणं आणि वरणापुरणाचा नैवेद्य त्या नंदीला बैलाला खाऊ घालणं. त्या दिवशी श्रावण मास सांगता होते. श्रावण महिना त्या दिवशी संपतो. आणि म्हणून या ऋषभ तथा नंदी नवरात्राने श्रावण महिन्याची सांगता होते. आता कोण कोण शेतकरी इथे बसलेले हात वर करा जरा. बैल आहे का पण तुमच्याकडे? कोण पाठीवर पोटावर छाप का मारतात, काय कारण आहे सांगा मला.
वडील करायचे, आजोबा करायचे, म्हणून आम्ही करतो, बरोबर आहे. पण त्याच्या मागे काय सायन्स आहे? सायन्स असे थोडक्यात सांगतो. श्रावणात पाऊस, गोठ्यामध्ये चिकचिक, शेण गोमूत्र चिखल, आणि त्यामुळे डास वाढतात. पिसवा, गोचडी, गोमाशा सगळे कीटक वाढतात. आणि म्हणून आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं, हळद होळी करा, त्याचे छाप बैलाच्या पाठीवर, पोटावर, कपाळावर मारा. हळद त्या बैलाला लागली की हे किडे मरून पडतात, त्याचा त्रास त्या पशुला किंवा नंदीला होत नाही. पण शेतकरी काय करतात, बाजारात जातात, निळे, पिवळे, काळे, काळे, हिरवे रंग आणतात, त्याचे छाप मारतात. म्हणून आता नवरदेवाला नवरीला हळद लावणं, दुसऱ्या दिवशी हळद उतरवणं, विवाह संस्कार. हळद लावताना पायापासून डोक्यापर्यंत, हळद उतरवताना दुसऱ्या दिवशी डोक्यापासून पायापर्यंत. पण आमची हळद म्हणजे काय? रंगपंचमी. आता त्याच्यावर पुढे बोलतो. अशा प्रकारे सण, वार, व्रत, वैकल्य, त्याच्या मागे अध्यात्म काय आहे, त्याच्या मागे विज्ञान काय लपलेलं आहे, हे आपल्याला पोचवणं, याला ग्राम अभियान म्हणतात. बरं, पैसे लागले का बोलायला?